मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सुंदर, आकर्षक आणि शानदार असा एक मराठी फॉन्ट्स बघणार आहोत की ज्या फॉन्टचा वापर करत असताना आपल्याला कोणत्याही सॉफ्टवेअरची गरज पडणार नाही. त्याचबरोबर तो सहजपणे MS Word असेल, MS Excel असेल किंवा PowerPoint presentation असेल तर कोणत्याही ठिकाणी आपल्याला सहजपणे त्या फॉन्टच्या सहाय्याने टायपिंग करता येईल. तर नेमकं तो फॉन्ट्स कोणता आहे तर ते बघूया. त्यानंतर तो फॉन्ट्स नेमका कसा वापरायचा, त्याचबरोबर तो फॉन्ट डाउनलोड करण्याची लिंक पण आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तो आपल्याला सहजपणे डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण यासाठी MS Word file open करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण MS Word file open केलेली आहे आणि आता आपण ऑलरेडी तो फॉन्ट या ठिकाणी इन्स्टॉल केलेला आहे. तर आपल्या हे जे या ठिकाणी फॉन्ट बॉक्स आहे, बघा या ठिकाणी दिसतो आपल्याला फॉन्ट बॉक्स. तर यामध्ये इथे जाऊया, आपण फॉन्ट्समध्ये जाऊया आणि या ठिकाणाहून तो फॉन्ट सिलेक्ट करूया. आपल्या लॅपटॉपमध्ये आपण तो इन्स्टॉल केलेला आहे याच्या अगोदर. तर बघूया तो फॉन्ट, त्या फॉन्टचं नाव आहे कृतिदेव 680, कृतिदेव 680. मित्रांनो, बऱ्याच जणांच्या लॅपटॉप किंवा PC मध्ये हा फॉन्ट ऑलरेडी ॲड केलेला असेल, परंतु ज्यांच्याकडे नसेल तर त्यांच्यासाठी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा फॉन्ट डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे, तर तिथून तो आपल्याला डाउनलोड करून घेता येईल. तर मित्रांनो, हा फॉन्ट एक साधा सिंपल नॉर्मल फॉन्ट्स आहे आणि यासाठी ISM V6 या सॉफ्टवेअरची पण गरज पडत नाही किंवा कोणत्या सॉफ्टवेअरची गरज पडत नाही. मित्रांनो, हा फॉन्ट्स अतिशय आकर्षक आहे, शानदार आहे आणि सहज उपलब्ध होतोय, म्हणून आपण त्याचा सहजपणे वापर करू शकतो. तर बघूया, या ठिकाणी आपण टाईप करूया आणि त्याचा प्रिव्ह्यू बघूया, तो फॉन्ट्स नेमका कसा दिसतोय ते. त्या फॉन्ट्समध्ये जे मॅटर आपण टाईप केलेलं आहे तर ते मॅटर कसं दिसतंय ते बघूया आपण या ठिकाणी.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण हे मॅटर टाईप केलेलं आहे आणि या ठिकाणी मी हे झूम करून पण दाखवतो आपल्याला की बघा किती सुंदर आणि बघा या ठिकाणी TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपण जे टाईप केलेलं मॅटर आहे किती सुंदर, आकर्षक आणि शानदार असा हा फॉन्ट्स आहे. तर त्यामुळे निश्चितच या फॉन्टचा आपल्याला सहजपणे वापर करता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. यासारखे शानदार आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.